उषाताई ह्या माझ्या भगिनी होत्या, चुलत भगिनी. पण त्यांनी पूज्य अण्णासाहेब जाधवांच्या बरोबर लग्न झाल्यानंतर या संस्थेसाठी तिने जाधवांना प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा फार मोठा आधार दिला. येणारे जाणारे पाहुणे, कार्यकर्ते, त्याच्या पुढे मुलांच्या असणाऱ्या अडचणी ह्या समजावून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. कधीकधी विद्यार्थ्यांना जेवण नसलं, त्यांनी घरामध्ये शिजवून ते जेवण त्या वृद्धाश्रमामध्ये पाठवून आणि त्यांनी मुलांना जेवू घातलेलं आहे. त्या करारी बाण्याच्या होत्या. कोणी जर संस्थेबद्दल किंवा कोणा अप अनाबद्दल काही जर कोणी बोलले तर त्या करारी बाण्याच्या ते असल्यामुळे त्या धावून जायच्या, इतकं त्यांचं हे होतं. आणि ते सर्व मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलेलं आहे. जाधवांच्या मृत्यूनंतर खरं मुलांमध्ये किंवा संस्थेमध्ये प्राण ओतला असेल तर उषाताईनेच ओतला. मुलाच्या पाठीमागे खंबीर उभे राहिला. कायदेशीर लढाई होती किंवा इतर काही अडचणी होत्या तरी त्या डगमगल्या नाही. उपाध्यक्ष म्हणून तिने तिचं कर्तव्य पार पाडलं आणि विजयला अध्यक्ष पदावर नेण्याबद्दल त्यांचा फार मोठा हातभार आहे. कार्यकर्त्याबरोबरच तिने जे त्यांच्या विरुद्ध होते त्यांनी आपल्या ले वाणीने त्यांना सब चितपाट केलेलं आहे. अशा उषाताई समाजाच्या दृष्टीनं किंवा महिलांच्या दृष्टीनं वेळोवेळी तिने संमेलनं भरवली, वेळोवेळी तिने मार्गदर्शन केलं. समाजातल्या स्त्रियांनी कसं राहावं, कसं वागावं, कसं चालावं, कसं शिक्षण घ्यावं या बाबतीत त्यांनी जागृती केलेली आहे. अशा उषाताई या गेल्याने समाजाचा फार मोठा आधार गेलेला होता. अजून काय?